पैठण शहरातील गुरुकुल स्कूलमध्ये मराठी, हिंदी आणि इंग्रजी व्याकरणाच्या अनोख्या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी तयार केलेली रचनात्मक मॉडेल्स, पोस्टर्स आणि प्रात्यक्षिके पाहून उपस्थितांचं मन भारावून गेलं.
गुरुकुल स्कूलच्या या अनोख्या उपक्रमाने विद्यार्थ्यांमध्ये भाषिक ज्ञानाची गोडी निर्माण केली. उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या प्रयत्नांचं कौतुक करत हा उपक्रम वारंवार शाळेत राबवण्याचा सल्ला दिला. यावेळी ग्रामर एक्झिबिशनचे दीपाली पटेल आणि यामिनी सराफ यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. या प्रदर्शनाचे परीक्षणही पटेल आणि सराफ यांनी केले. मराठी, हिंदी, इंग्रजी या तीन भाषातील व्याकरणाचे सुलभ आणि आकर्षक स्पष्टीकरण या प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी नाविन्यपूर्ण मॉडेल्स आणि चार्ट्स, शैक्षणिक खेळ आणि संवादात्मक उपक्रमाचे विद्यार्थ्यांनी अतिशय उत्कृष्ट सादरीकरण केले. यावेळी संस्थान अध्यक्ष अश्विनी लखमले यांनीही विद्यार्थ्यांचं भरभरून कौतुक केलं. यावेळी प्रमुख उपस्थिती डॉक्टर सुनंदा खनसे, राखी थोकटे, रत्नदीप मुळे, राहुल हिंगे, विशाल देवरे, अभय टाक, श्रावण नैताल, सतीश हिवाळे, अलोने, माया ढालकरीसह पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दामिनी देवकर यांनी केले. यावेळी चक्रधर सानप, गायत्री लोळगे, वैशाली कंसे, विशाखा गंगावणे, वर्षा कुलकर्णी, मयुरी काळे, गौरी लोटके, वर्षा चेन्ने, शुभांगी कुलकर्णी, ज्योती ठोसर, राजश्री सरोदे, मनीषा बडसल, राजश्री चक्रे, मनीषा वाघ, वर्षा गायकवाड यांनी विशेष परिश्रम घेतले. Gautam Bankar, M C N news, Paithan.
आज गुरुकुल English school junior college Paithan इथे आपण आज अ, जे नर्सरी टू जे नाईन्थपर्यंत जे मुलं आहे त्यांच्यासाठी आपण एक आगळा वेगळा आगळ्या वेगळ्या संकल्पनेतून एक एक्झिबिशन ठेवले आहे. अ, तर त्या एक्झिबिशनमध्ये हिंदी, इंग्लिश आणि मराठी याची जी ग्रामरची जी संकल्पना आहे की ज्याच्यातून आपल्याला मूलभूत जी भाषा आहे त्या भाषेत ती त्या भाषेचा काय योग्य तो वापर कुठे करायचा आणि यामुळे विद्यार्थ्यांनी या अ, जी ग्रामरची जी संकल्पना आहे या संकल्पनेतून त्यांना भाषिक कौशल्य असेल, आत्मविश्वास असेल, सर्जनशीलता असेल आणि मूलभूत ज्ञान हे वाढीस लागते आणि त्यामुळे हा उपक्रम आम्ही इथे ठेवलेला आहे आणि त्या उपक्रमाला अतिशय सुंदर असा रिस्पॉन्स पालकांचा तसेच विद्यार्थ्यांचा मिळाला आणि शिक्षकांचा देखील मिळाला. धन्यवाद.